कोरोना योद्धा सहाय्यक फौजदार स्वर्गीय महेश कळमकर यांच्या चतुर्थ स्मृतिदिनानिमित्ताने स्वच्छता दूतांना छत्री आणि दुचाकीस्वारांना हेल्मेटचे वाटप दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे करण्यात आले. कोरोनाच्या पहिल्या लाटेत कर्तव्य बजावत असताना महेश कळमकर यांचा कोरोनामुळे मृत्यू झाला होता. रायगड जिल्ह्यातील पोलीस दलातील कर्तव्य बजावत असताना मृत्युमुखी पडलेले महेश कळमकर हे पहिले पोलीस कर्मचारी होते. महेश कळमकर यांनी वडखळ, पेण, कर्जत, रसायनी या ठिकाणी सेवा बजावली होती. गंभीर गुन्हे असलेले, कित्येक वर्ष फरारी असलेले आरोपी परराज्यातून आणण्यात महेश कळमकर यांचा हातखंडा होता. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दिलासा फाउंडेशन खालापूरतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. गुरुवारी खालापूर नगरपंचायतीच्या सफाई कामगारांना खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती उमेश गावंड, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र शहा, नगरसेविका लता लोते, उज्ज्वला निधी, सामाजिक कार्यकर्ते शेखर जांभळे, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा क्षमा आठवले यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. महेश कळमकर यांच्या स्मरणार्थ रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत दुचाकीस्वारांना हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम रसायनी पोलीस ठाणे या ठिकाणी घेण्यात आला. रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर, महिला पोलीस उपनिरीक्षक मिनल शिंदे, सहाय्यक फौजदार राजेंद्र सरोदे, पोलीस हवालदार मंगेश लांगी, महिला पोलीस कर्मचारी प्रियांका वेळे, प्रियांका कांबळे, वडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अविनाश पाटील, निकेतन मोधले, पत्रकार दिनकर भुजबळ, दीपक जगताप, विकी भालेराव, दिनेश पाटील, किशोर साळुंखे, प्रशांत वाघ यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील अनेकजण यावेळी उपस्थित होते. साबाई मंदिर, रसायनी पोलीस ठाणे परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश विचारे यांनी केले तर आभार दिलासा फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज कळमकर यांनी मानले.
या करोनामध्ये बरेचसे समाजसेवक, बरेचसे वैद्यकीय खात्यातील डॉक्टर असतील, नंतर आपल्याला नेहमी सेवा देणारे पोलीस खात्यातील महेश कळमकर यांच्यासारखी माणसं असतील, प्रत्येक खात्यातील सामाजिक सेवा असेल, प्रत्येकाने आपण आपला जीव धोक्यात घालून तिथे काम केलं. आणि त्यातील एक महेश कळमकर हे देखील एक सेवेत रुजू असताना त्यांना हा विकार झाला. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की हा संसर्गजन्य विकार होता की एकापासून दुसऱ्याला लागणार असा असताना सुद्धा बऱ्याचशा व्यक्तींनी आपले जीव धोक्यात घातले आणि समाजसेवा करण्यासाठी पुढे आले. त्यातले हे आपले महेश मधुकर कळमकर यांनी देखील सेवा करत असताना त्यांना हा आजार झाला. आणि मला वाटतं की त्यांची परिस्थिती चांगली होती, पण अचानक परिस्थिती खालावली. त्यावेळेला बेड देखील उपलब्ध होत नव्हते. म्हणजे तुमच्याकडे किती पैसा आहे हा महत्वाचा नव्हता, तर त्यावेळेला सर्वांना जपणं गरजेचं होतं. आणि असं असताना त्यांच्या कुटुंबाने देखील पुष्कळ प्रयत्न केले, अगदी कलेक्टरपासून संपूर्ण प्रयत्न झाले. परंतु कसं असतं की जे ईश्वराच्या इच्छे त्याच्या पुढे कोणाचं काय चालत नाही.
तर ते आपल्यातनं निघून गेले. जाताना ते आपल्याला सर्वांना एक चांगला संदेश देऊन गेले की आपण आपल्या जीवाची पर्वा न करता आपण या समाजात वावरत असताना माणुसकी जपली पाहिजे आणि असं करत असताना ते आपल्यातनं निघून गेले. त्यामुळे कळमकर कुटुंबियांना फार मोठा त्यातनं म्हणजे धक्का बसला आणि त्या सावरण्याकरता मनोजनी सांगितलं की सर्वांनी मदत केली. मदत करणं देखील गरजेचं आहे, कारण आपण ज्या समाजात वावरतो राहतो त्याचं आपण देणं असतो आणि ते आपण कार्य करणं गरजेचं असतं. असं असताना या गोष्टी आपण सर्वांनी पाळणं गरजेचं आहे. आणि निश्चितच मनोज कळमकर आणि सचिन कळमकर, मनोजचं तर नेहमीच सेवाभावी काम चालू असतं, परंतु आपल्या भावाच्या स्मृतीतना देखील त्याच्या स्मृती जागृत राहाव्या याकरिता त्यांनी चालवलेला हा उपक्रम गेली 4 वर्ष म्हणजे दरवर्षी चालू आहे. काही कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकलो नाही, परंतु काम काय आता यांनी शब्द वापरला उमेश पिचार यांनी, गर्दी महत्वाची नाही तर गर्दी महत्वाची आहे. की तुम्ही केलेलं काम हे कुठलं काम हे महत्वाचं आहे, ते किती मोठ्या प्रमाणात तुम्ही करता याच्यापेक्षा त्यातील मागची भावना महत्वाची आहे की सर्वसामान्य माणसांना देखील आपण कुठेतरी उपयोगी पडलं पाहिजे.
त्यावेळी अख्खा परिसर हळहळलेला की त्यांना विश्वासच वाटत नव्हता की दादाचं असं काही झालंय. आणि त्या क्षणात मला सावरण्याचं बळ म्हणजे तुम्ही प्रत्येकाने दिलं. अक्षरशः म्हणजे इथे उपस्थित प्रत्येकाने मला फोन करून प्रत्यक्ष भेटून त्या परिस्थितीत सुद्धा आलेत, धावून आलेत आणि एक बळ दिलं. मग त्यातनंच एक मला असं वाटलं की नाही की दादाचा प्रवास इथे थांबलेला नाही, तर तो आपण पुढे सुरू ठेवावा, कोणत्या पद्धतीने ठेवावा. तर त्याच दरम्यान एक मला वाटतं निसर्ग चक्रीवादळ आलेलं, आपले सफाई कामगार महाडमध्ये जाऊन त्यांनी अक्षरशः हजारो शेकडो टन कचरा जमा केला. ह्या लोकांचं सुद्धा कौतुक कुठेतरी व्हावं. एक सामाजिक उपक्रम म्हणून तो एक मी हा चालू केलेला आहे की छत्री वाटप. म्हणजे एक जरी छत्री छोटीशी गोष्ट असेल तरी ते एक मायेचं छत्र असतं, त्या पद्धतीने मी ते सुरू केलेलं आहे. भविष्यात अजून माझ्याकडनं जर चांगलं करता आलं तर मी नक्कीच चांगलं करेन. आपलं सर्वांचं सहकार्य कायम आहे मला. आज आपण कार्यक्रमाला आलात, मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.